केन मार्गेण भो स्वामिन् देही ब्रह्ममयो भवेत्. त्वं कृपां कुरु मे स्वामिन् नमामि चरणौ तव. हे स्वामी, हे महादेवा, देहधारी जीव म्हणजेच मानव प्राणी हा कोणत्या मार्गाने, कोणते उपाय केले असता आणि कोणती साधने वापरली असता ब्रह्मरूप होईल? साधकाला ब्रह्ममय कसे होता येईल हे तुम्ही मला कृपा करून सांगा. मी तुमच्या चरणांना वंदन करते. हे स्वामी, मजवर तुम्ही कृपा करा आणि या प्रश्नाचे उत्तर द्या.